हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे ना आहोने ना सकाळी हे आणलेलं आहे की भाजीपाला पण आणलेला आहे, ते पण मी इथे कॅरीमध्ये काढून ठेवत होते. आणि आज ना पहाटे ना 4:30 वाजता उठलेलं आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आज ना कुमारिका मुलींना सुद्धा ना जेवण वगैरे घालायचं आहे आणि आज पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. बघू आज किती मुली भेटतात, 2, 5, 9, 11 किती मुली भेटतात ना तेवढ्या आपण ना आज कुमारिका जीव घालायच्या. आणि तिने मी सर्व भाजीपाला पण फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिला. तर बघू गावातच बहीण आहे, बहिणीच्या मुलींना वगैरे फोन लावून बोलवते या म्हणून, नाहीतर आहोंना पाठवते त्यांना घ्यायला. तर इथे ना मी पूजेची तयारी चाललेली आहे. तर इथे फळं फुलं वगैरे मी नेऊन ठेवली आणि इथे ना आता थोडंसं मी चिकू आणि आंब्याचं डहाळी सर्व असं ना 5 प्रकारच्या फळांची ना मी पानं वगैरे घ्यायला आलेले आहे बाहेर. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता चिक्कूचा फाटा आणि डाळिंब आणि आता आंब्याची डहाळी पण घेते आणि सीताफळ असं 5 प्रकारची ना मी फळांची ना पानं घेतलेली आहेत. तर ते ना कळशामध्ये घालून आणि पान एक आपलं विड्याचं पान त्याच्यामध्ये ठेवून आपण कलश भरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय आंब्याच्या डहाळीवरती ना खूप सारा असं ना धूळ पडलेले आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या ना गुरुवारची पूजा लक्ष्मी देवीची ना पूजा असते. तर ही फळ मिळतं, उत्तम फळ मिळतं बरं का. आणि या कथाची सुरुवात ना मार्गशीर्ष महिन्यातली ना या महिन्याला खूप महत्त्व मानतात आणि या कथेमध्ये ना नियम पूजा कशी करायची हे सर्वच ना या आपल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. तर इथे ना मी पानं वगैरे स्वच्छ धुवून ठेवली आणि ते ना मी काल रात्री घासायचं विसरून गेले, समई, आरत्या, ताटं, कलश. आणि मी ते आत्ता जस्ट घासायला घेतलेलं आहे, सकाळीच घासायला घेतलेलं आहे. तर इथे ना मी समई आणि ताटं वगैरे पितांबरी लावून थोडंसं चिकट असल्यामुळे ना साबण वगैरे लावून ना त्याला स्वच्छ क्लीन करून घेतलं. तर आजची पूजा ना 4-5 आपले गुरुवार कसे गेले आपल्याला समजलंच नाही. मार्गशीर्ष महिन्यातलं कधी 4 येतात कधी 5 येतात. तर आपल्याला हा गुरुवार कधी म्हणजे संपलेलं सुद्धा लक्षात राहत नाही बरं का. आणि छान वाटते अशी पूजा वगैरे घरात असल्यानंतर. आणि ते ना मी सकाळी लवकर उठल्यानंतर ना स्नान केलं आणि यानंतर ना मी व्रताचा संकल्प करायचा आहे म्हणून ना श्री महालक्ष्मी देवीचं ना आता सर्व आपल्याला ना तिथली जागा पण मी रात्रीच ना स्वच्छ वगैरे करून घेतलेली आहे. तर फरशा वगैरे रात्रीच पुसून घेतल्या आणि फक्त आता समई, कलश आणि आरत्या वगैरे घासायच्या बाकी होत्या, तेही इथं मी घासून घेतलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता.
तर आता चला पूर्ण आता पूजेची तयारी झालेली आहे. मी जे जे काही साहित्य लागतं ना पूजेचं तर इथे मी घेऊन ठेवलेलं आहे. तर आता पूजा करायची बाकी आहे. तर पटकन मी आता ना पूजेची सुरुवात करते. आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर इथे मी सर्व जे काही फुलं, हार, दांडा वगैरे फळं फुलं जे काही लागतं ना ते मी सर्व इथे ठेवून दिलेलं आहे. म्हणजे पटकन घेता येईल आणि आपली पूजा लवकर होईल आणि छान, आणि आपल्याला पूजा करताना उठावं म्हणजे उठायला वगैरे हे होणार नाही. बसल्या ठिकाणी मस्तपैकी अशी ना पूजा जर झाली मग सारखं उठायचं बसायचं झालं तर पूजा आपल्याला असं कसरच वाटते. म्हणून मी काय करते की सगळं एकाच ठिकाणी ठेवून ना मग मी पूजेच्या सुरुवातीला सुरुवात करते. तर तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं आहे पूजेच्या साहित्यामध्ये.
तर इथे ना मी पूजेच्या साहित्यामध्ये आंब्याची डहाळी, 5 प्रकारची फळांची पानं आणि 5 फळं, केळी आणि ते ना समई वगैरे घेतलेले आहे. आणि आपले उतरंड पण घासून स्वच्छ धुवून घेतले आणि ते कलश ना मी इथे सजवायला घेतलेलं आहे. तर उतरंड पण घासून घेतलं आणि पहिला ना पूजेच्या आधी मी इथे ना दीप प्रज्वलन करून घेते, समई लावून घेते आणि आपल्या लक्ष्मी फोटो पण घेतलेला आहे लक्ष्मीचा. आणि इथं आई मला मदत करतायत, म्हणजे समईला आणि आरत्यांना ना वात वगैरे घालून ठेवतायत. आणि इथे माझी पूजेची तयारी मी चालू केलेली आहे. तर आईने ना अगोदर देवपूजा केले होते, कारण मी शौर्यला टिफिन वगैरे बांधेपर्यंत आईची देवपूजा झाली. मग मी शौर्यला ना टिफिन वगैरे बांधलं आणि नंतरच मी इथे पूजेच्या सुरुवातीला केलेली आहे. तर इथे ना अगोदर मी कलशाच्या खाली ना याची रास घातलेली आहे, तांदळाची रास. आणि नंतर इथे ना मी फुलं हार वगैरे ना घेतले आणि आपल्या लक्ष्मीमातेच्या फोटोला हार घातला. 2 हार आणि 2 दांडे आणले होते. तर इथे 2 म्हणजे देव्हाऱ्यावरती पण एक कलश आहे, त्याला पण दांडा आणि एक हार आणला होता होणी. तर इथे उतरंडाला पण मी कुंकू वगैरे लावून घेतलं, छान अशी उतरंडाची पूजा केली. तर इथे ना मी पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेते. तर आपल्या कुठल्याही पूजेची सुरुवात तर आपल्या श्री गणेशाय नमो नमःपासून करायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पांना अभिषेक घातला आणि छान वाटलं बरं का. अशी पूजा असल्यानंतर आज शेवटचा गुरुवार आहे, तर आज पुरणाचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. निम्मा स्वयंपाक आता बनवलेला आहे, म्हणजे पुरणाला चटका वगैरे ठेवून दिलेला आहे तिथे. आणि कारण आज थोडंसं पुरण घातलेलं आहे, कारण उद्या अजून येळमोशा आणि येळमोशा निमित्त पण ना पुरणाचा स्वयंपाक असतो आणि उंडा आणि भजीचा वगैरे स्वयंपाक असतो ना. आज थोडंसं पुरण घातलेलं आहे नैवेद्यापुरतं आणि कुमारिकांना जीव घालासाठी. तर इथे छान असा कलश सजवला आणि त्यांना दांडा वगैरे लावून घेतला कलशाला आणि कुंकू वगैरे लावलेला आहे श्रीफळाला. आणि छान वाटली बरं का अशी पूजा केल्यानंतर. आणि आईसुद्धा मला मदत करतायत, काय काय राहिलं काय काय नाही मी सगळं अगोदरच ठेवून घेते, कारण मी विसरायला नको म्हणून. मी त्यांना सर्व 5 फळं घेतलेले आहेत, सीताफळ, चिक्कू, सफरचंद, मोसंबी आणि बोर अशी 5 फळं घेतले. आणि नंतर ना मी केळीस पण घेतलेलं आहे. आणि आता ना आपल्या मळ्यातलं ना गुलाबाचं फूल आहे ना, ते गुलाबाचं फूल पण वाहून घेतलं. काल बाबांनी मळ्यातून येताना गुलाबाची फुलं आणली होती 2-3 आणि जास्वंदाची फुलं पण मी इथे ना अर्पण केलेली आहेत.
तर इथे ना मी फुलं वगैरे वाहून घेतले आणि नंतर ना आपल्याला ना केळी पण ठेवायची आहेत आणि नंतर पान, विड्याचं पान आणि सुपारी जे काही लागतं ना पूजेचे साहित्य ते पण मी इथे मांडून दिलं आणि नंतर स्वस्तिकाची फुलं अर्पण केली आणि आपल्या महालक्ष्मी मातेचा पुस्तक आणि नंतर ना छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आरत्या वगैरे लावून घेतल्या मी आणि नंतर आता पूजा तरी पूर्ण झाली आणि आता आपण पुस्तक वाचून घेते मी लक्ष्मी मातेचं.
ओम श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. ओम धनदेये नमो नमः. ओम श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची आदिशास्त्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. तिथे एक नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू होता व शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार होता. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्यावर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच पुन्हा जन्म झाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लुळू लागली, गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं फुगली, दासदासीवर खेचू लागली, रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की ती नाही पाहावं, बघावं. राणी राजवाडा सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी. तिचे लाड पूर्वी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्याचं नाव होतं श्यामबला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणी भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घालेल का घास? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू आलीस, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, तुला कोण हवं आहे? मधून खोकलाही येई. हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमलाबाई आहे, द्वारकेहून आले, राणीला भेटायचंय. कुठे आहे ग राणी? दासी म्हणाले, राणीसाहेब महालात आहेत, मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावरच रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उन दुन बोलतील, त्यांच्यासारख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या की म्हणजे मी त्यांना सांगते. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळले, माणुसकी विसरले, दरिद्र गेले, आज झाले राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसले, देवीला आठवणी नाही राहिली नाही. गर्व झाले संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी.
म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? फळ याचं तिला भोगावेच लागेल, तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल, मी ते नेमानं करणार. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेके टेकीत निघाली. तोच माडीवर राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीने मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस? उठ म्हणते ना, जाते की नाही? दुसरी घरं नाही तीत का तुला? दिसलं नाही का तुला? म्हातारीने संतापले आणि घराघरा डोळे फिरवले. कपाळावर आट्या उपसरल्या. ती तडक घरावर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली, दासी पण गेलं, संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाईने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. 4 गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासंग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाच्या पुत्र मालाधर त्यांच्याशी श्यामबालाचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालाला राजवैभव मिळालं होतं. लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखा समाधान संसार चालू होता. भद्रश्रवा व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरलं. शत्रूने राजावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेने राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्याला भेटावंच वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला होता. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरनं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावायला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे दिला आणि राजासोबत पाठवलं. राजा राणी घरी परतला. सर चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य संपत नव्हते. चिंतेची सावट पसरत होते. काळजीचा वनवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. नशिबाचे भोग भोगावेच आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आले, नदी किनारी बसले, खूप दमलेले दिसले, तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबालानं आराध्य सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघता श्यामबालाने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना आणि आईनं स्नान केलं. मुलीला तिला पैठणी दिली, सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचे रूप आणखीन खुलू दिसू लागलं.
दुपारची वेळ झाली. श्यामबालाने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळला. श्यामबालाचा कडकडीच उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं, तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांना श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्यांचे भानही तिला नव्हते. मालाधरने विचारलं, माहेरून काय आणलं? श्यामबालानं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधरने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं तर मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं, त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालाच्या सांगण्यातली खोच राजाने हेरली. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ आणणे, ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्याने आपले सेवक सासरेकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावाईकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवांना अनुमती दिली. मालाधरनं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटवण्यास सांगितले. सेनापती आले. त्याने मालाधरला वंदन केलं. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचे राज्य जिंकलेल्या शत्रू ताबडतोब स्वारी करावी. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंडातला मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेमान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फारसा काढला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधरानं या श्यामबालाला आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्या सोन्याच्या मोहरा होत्या, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाचं सूर्यचंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदानं उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामलानं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा हा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरनं भद्रश्रवाचे राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्याने या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला.
घरची स्थिती सुधारली. राजाचे सातही पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले, दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उताराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं, त्याचं घर सदैव आनंदी राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ओम नमः शिवाय.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर विष्णुंदुराची, घंटे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे ना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कस्त गौरा तुझ गौरी तुमरा, चंदनाची ओटी तुमतुम ते शरा, हिरे जगत मुक्त शोभा बरा, रमरमते पुरते चरणी आगरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सर्व सुम्र वक्र तुंड त्रिनयना, द्रास रामाचा वार्ता विसदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, आरी पडलो आता संकष्टी वारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवारी शर्वरे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवने आता त्रिभुवने आता तुझ्या ऐसे न काही, चारी श्रमले परंतु न बोले काही, साई वाद करिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी शर्वरे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न वदने निर्दाच्या कलच्या पासून थोडी थोडी गोपाशा, आंबे तुझन पुरलेले आशा, नरं कल्याण झाला प्रथम पल्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी शर्वरे तारक संजीवनी. जय देव जय देव. घालीन वटना वदन चरणा, डोळ्यांना पाहिन रूप तुझे, प्रेमे अनंत आनंद भूषणा भावे, ओवाळे म्हणे नमा ओम नमः शिवाय.
जय.
काय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु तू सर्वदा. ओम नमः शिवाय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कान दे माझा पडावा, लोपे ठेवू नको रे गुणवंता अनंत रघुनायका मागणीचा. जय देव रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त, सर्व मांगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके, शरणे त्र्यंबके गौरी ना.
आणि ते ना छान अशी ना गुरुवारची पूजा वगैरे झाली आणि आज नैवेद्यामध्ये ना पुरणपोळी बनवलेली आहे. तर इथे ना पुरणाच्या पोळ्या बनवणं चालू आहे, कारण ह्याला नैवेद्य पण दाखवायचं आहे गावामध्ये देवांना आणि बाळाला पण जायचं आहे. तर त्यासाठी ते ना छोट्या छोट्या अशा ना पुरणाच्या पोळ्या बनवणं चालू आहे नैवेद्यापुरतं. आणि इथे ना आणखीन ना बहिणीच्या मुलींना पण बोलवायचं आहे जेवायला कुमारिका म्हणून. तर चला पटापट या पुरणपोळ्या मी बनवून घेते आणि नैवेद्यापुरतं बनवून घेते आणि राहिलेलं बाकीचं ना नंतर बनवते, कारण उद्या पण अमावस्या आहे आणि येळ अमावस्या असल्यामुळे उद्या पण पुरण घालायचं आहे. तर आज थोडंसं पुरण घातलं होतं, त्या पुरणाचे तर मी पुरणपोळ्या पण बनवल्या. पटपट अशा मी पोळ्या बनवून घेतल्या आणि त्यांना बोलवायला ना बहिणीच्या मुलींना बोलवायला आहो गेलेले आहेत आणि त्यांनी येईपर्यंत मी इथं पटकन मी स्वयंपाक बनवून घेते पुरणाचा. आणि कटाची आमटी पण बनवलेली आहे आणि भात बनवलेला आहे. तर इथे ना सर्व पोळ्या बनवून झाल्या आणि इथे मी नैवेद्य पण आणलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे ना गुरुवारच्या पूजेला ना नैवेद्याचा मी भात दिला आणि चला आता छानातपैकी ना नैवेद्य देऊन दाखवून झालेला आहे. आणि नंतर इथे ना मी नारळ पण फोडलेला आहे. ह्या बहिणीच्या मुलीने शूट घेतलेला आहे बरं का, खूप छान म्हणजे आराध्याने खूप छान हा शूट घेतलेला आहे. आणि इथे मी नारळ पण फोडून झालं आणि इथे मी नारळ पण फोडून घेतलं आणि देवाऱ्यावरती पण ना नैवेद्य पण दाखवलेला आहे पुरणाचा. आणि इथे मी बघा आराध्याला आणि ऐश्वर्याला ना मी इथे कुंकू वगैरे लावून घेतले. आणि आराध्या बघा इथे शूट करताना ना तिला माहिती आहे की मी इथे व्हिडिओ घेते म्हणून तिचं खालीच पाहत होती आणि तिला सांगत होती की असं कर तसं कर ऐश्वर्याला. मग मी इथं त्या दोघींना इथं आम्ही बोलवलेलं होतं. 5 कुमारिकाला बोलवा तर सर्व मुलींना स्कूलला गेलत्या, ह्या दोघीच होत्या. मग अगोदर सांगितलं होतं ना बहिणीला की पाठव म्हणून, मग आहोनी ना घेऊन आलेले आहेत आराध्याला आणि ऐश्वर्याला. आणि इथे मी त्यांचे पाय वगैरे धुतले. आणि लहान मुली म्हणजे ना एक देवाघरची फुलं असं म्हणतात लहान मुलं म्हणून. तर इथे ना कुमारिका आम्ही जेवायला बोलवल्या होत्या. आणि इथे मी आराध्याचं पण ना आराध्यालाही हळद कुंकू वगैरे लावून घेतलं.
राहू दे, काय होत नाही, लागू दे, काय होत नाही, ठेव.
आणि इथे मी दोघींना ना आरती वगैरे करून घेतलं, औक्षण केलं आणि नैवेद्याचं ताट पण मी भरून ठेवलेलं आहे. तर दोघी म्हणत होते की मी पुरणपोळी खाणार नाही, मी नाही खाणार, तू नाही खाणार, त्यांचं असं बडबड चालू होतं. मी इथं आवाज त्यांचा मूट केलेला आहे आणि त्यांना मी एक एक घास पुरणपोळी खायला लावलेला आहे. नको म्हणत होते त्यांना, फक्त भात आमटी खायची होती, कारण बहिणीच्या मुलीला ना गोड अजिबात आवडत नाही. मग इथं त्यांना दोघींना मी नंतर ना भात आणि कटाची आमटी दिलेली.
पानं देवाला ठेवली त्या.
आणि दोघींना ना इथं मी प्रसाद म्हणून केळी आणि रुमाल वगैरे दिलेला आहे आणि गिफ्ट म्हणून रुमाल दिलो आणि प्रसाद म्हणून केळी दिलेला आहे आणि ते मी त्यांना दोघींना नमस्कार केलं. तर इथे ना त्यांचं जेवण झाल्यानंतर मी लगेच आणखीन बाकीचा स्वयंपाक ठेवला होता ना, ते मी पण इथं मी स्वयंपाक बनवून घेतला, चपाती वगैरे. तर आता आहोंना पण जेवायला वाढते आणि आम्हाला आणि तर मला आणि आहोंना ना बाळाला जायचं आहे. तर चला आत्ता बघा इथे तुम्ही पाहू शकताय सकाळच्या 9 वाजलेले आहेत. तर सकाळी 9 वाजेपर्यंत ना सगळं काम आवरलं आणि इथे आहोंना मी जेवायला दिलेलं आहे आणि नंतर ना बहिणीच्या मुलींना गावात सोडून यायचं आहे. तर मी ना तुम्हाला ना बाळाला गेलेला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून आम्ही तो इथं ना घेतलेला नाही व्हिडिओ. तर कारण आज गुरुवार शेवटचा ना मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस होता आणि बाळातला ना आम्ही भात वगैरे दाखवला नव्हता, ते मी तुम्हाला ना पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. तर उद्या आहे येळ अमावस्या, त्याची तयारी चाललेली आहे. तर इथे सर्व पालेभाज्या घेतलेल्या आहेत आणि कडधान्य वगैरे स्वच्छ निवडून भाजून वगैरे घेतलं, मटर सोलून घेतलेला आहे, गाजर, दोडका, दुधी भोपळा, काकडी आणि वांगी वगैरे घेतलेलं आहे, शेंगदाणा, मूग, मटकी, हुलगं आणि पालक, कोथिंबीर आणि हे आहे हरभऱ्याची भाजी. तर खूप महाग होती बरं का, 50 रुपयाला पाव किलो हरभऱ्याची भाजी भेटली. आणि चाकवत, चंदन भटवा ही सर्व भाज्या आणलेल्या होत्या दुपारी मी आणि तेच इथे मी माझी सर्व तयारी चाललेली आहे. तर आता ही पटकन ना मी जे काही लागते ना मी ते आत्ताच काढून ठेवते, कारण सकाळी उठले की नाही डायरेक्टली शिजायला घालायचं, म्हणजे आपल्याला वेळ लागणार नाही. कारण उद्या असते आमच्याकडे येळमोशाला ना मिक्स भाजी बनवतात, तर त्याला आमच्या इथे ना सोलापुरी ना भजी म्हणतात. तर इथे मी सर्व भाज्या धुवून घेते आणि एका टोपलीमध्ये ना पाणी नितळायला ठेवणार आहे. तर हे भाजी मी इथे स्वच्छ धुवून घेतली, चाकवताची आणि चंदन बटवा, आणखीन पालक आणि कोथिंबीर, जे काही भाज्या आहेत ना सर्वच मी ते धुवून स्वच्छ ना ह्या टोपलीमध्ये ठेवणार आहे. सकाळपर्यंत एकदम कोरडी आणि छान आपली भाजी पाणी नितळल. आणि उद्या येळा मोशा म्हटले की नाही आदल्या दिवशी ह्याची भाजीची तयारी असते. 12 प्रकारच्या किंवा 9 प्रकारच्या अशा भाज्या ना सर्व मिक्स करून ना ती भाजी बनवली जाते. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता मी त्यांना सर्वच भाज्या क्लीन करून घेतल्या. आणि इथे बघा भाजीमधलं ना किती पाणी घाण आलेलं आहे, सर्वच विकत भाज्या आणलेल्या आहेत. फक्त मळ्यातली ना ह्याच्यामध्ये कोथिंबीर एवढीच आहे मळ्यातली, हे बाकीचे सर्वच विकत आणलेले आहेत. तर त्याची इथे तयारी पूर्ण झालेली आहे. आणि बाळाला गेलेला व्हिडिओ ना मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेन. तर चला आता ना
आणि तुळशीजवळ पण दिवा लावलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकताय सायंकाळचे ना 6:30 वाजत आलेले आहेत. शौर्य, भूक लागली का बाळा? हां, काय जेवणार? पोळी का भात आणि आमटी जेवणार आहेस तू?
कुठली कटाची आमटी आवडते तुला? नाही आवडत. फक्त शौर्यला ना वरण आणि भात खायचं असतं बरं का, त्याला कटाची आमटी नको अशी वाटते.
आणि तुम्हाला आजचा माझा ना मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवारची पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.